तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्यातील हिवरखेडमध्ये स्थानिक नागरिक नगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू असताना दोन डिसेंबर रोजी एका सात वर्षीय चिमुकलीच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आल्याच्या घटनेने एकच खळबळ उडाली होती. शहरात निवडणुकीचे वातावरण असल्यामुळे सर्व पोलीस प्रशासन बंदोबस्तासाठी तैनात असल्याचा फायदा घेऊन एका व्यक्तीने शहरातील दत्तभारती मंदिर नजीकच्या एका सात वर्षाची चिमुकलीला अपहरण करून नेण्याचा प्रयत्न केला. तथाकथित अपहरणकर्त्याने लहान मुलीला उचलून नेऊन पुढील चौकात लोक उपस्थित असल्याने त्याने एक वेळ त्या मुलीला सोडून दिले, परंतु नंतर थोड्या वेळाने पुन्हा दुसऱ्या मार्गाने येऊन त्याच मुलीला परत उचलून नेण्याचा प्रयत्न केला असता परिसरातील महिला व लहान मुलांनी बघून आरडाओरड केली अशी प्राथमिक माहिती असून स्थानिक युवकांनी त्याचा पाठलाग करून त्याला स्वस्तिक कॉलनी परिसरात पकडण्यात यश मिळवले. तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी येऊन आरोपीला ताब्यात घेतले आणि वैद्यकीय तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. दरम्यान पीडित मुलीच्या पालकांनी या संदर्भात आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
सकाळी आलता तो. हा, मग तो तीन पोरीच्या मागे लागला इटातल्या, तर ते मग ते एका घरात लपले. मग त्या आजी सांगितलं, मग तो चालला गेला. मग डबल आला तर मग हिला उचलून घेऊन गेला त्या पोरीले. मग डबल आला तर लोकांनी पकडलं तिला.
पहिले कोणाच्या घरात लपला होता?
तर ते त्या तीन पोरी शेषरा
शेषराव बाबा.
हो.
इंगळेच्या घरात लपलं ते. तर मग त्या आजी म्हणे कोण लपले?
आणि त्या देवले काय केलं ना त्याचं?
ते देवचं ते मग तिला ति- तिकडे माहित नाही, पण हे हिली उचलून घेऊन गेला तो आणि तो डबल आला. मग ते ते तो पोट्ट्यानं सांगितलं लाईन आहे की हाच होता तो, हिनं सांगितलं हाच होता. मग त्याला माणसानं पकडलं, तो पळाला, मग त्याला माणसानं मारलं. सांग, काय काय झालं?
त्यांना मला म्हटलं होतं की आ, चला आपण पाकिट आणायला
मग
कशात?
आणि अजून चॉकलेट घेऊ.
मग?
मग काय झालं?
आणि मग मग मी पळत पळत ती हे गायत्री गायत्री तिची जोड आली.
त्यानं तुला उचलून नेलं ना? कसं नेलं सांग बरं, ते सांग.
हा, काकी तू.
काकीत उचलून नेलं, मग त्यांना तुला कुठपर्यंत नेलं?
कृष्णाच्या घरालो.
आणि त्यांनी त्या तुला कसं सोडलं मग?
तिला फोन लावायचा होता तर त्यानं उचलून दिला मला.